सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीमधला तणाव वाढत चाललाय. Sanjay Raut चंद्रहार पाटलांसाठी सांगलीच्या दौऱ्यावरती होते आणि यावरून आता Sanjay Raut आणि Nana Patole यांच्यामध्ये जुंपलेली दिसती आहे. Sanjay राऊतांनी नौटंकी बंद करावी असं वक्तव्य Nana Patole यांनी केलंय, तर चंद्रहार पाटील हेच सांगलीचे उमेदवार असतील असं Sanjay Raut यांनी म्हटलंय. चंद्रहार पाटील यांच्यासाठी Sanjay Raut हे सांगलीच्या दौऱ्यावरती होते आणि यावेळी सांगली काँग्रेसच्या वतीनं मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना दिसला. यामध्ये इच्छुक असणाऱ्या विशाल पाटील आणि विश्वजित कदम यांनी दिल्लीच्या दिशेने धाव घेतली. सांगली ही काँग्रेसचीच आहे असा दावा त्यांनी कायम ठेवलाय. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीचं काही जुळताना दिसत नाही आहे. तर Nana Patole यांनी सुद्धा Sanjay Raut यांच्या भूमिकेवरती टीका केली आहे. दरम्यान दोन दिवसांच्या सांगली दौऱ्याच्या नंतर Sanjay Raut मुंबईमध्ये दाखल झालेत आणि त्यांच्यासोबत चंद्रहार पाटील जे उमेदवार आहेत ते सुद्धा मुंबईमध्ये दाखल झालेत. त्यामुळे सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीचं नेमकं काय ठरणार हे बघणं महत्त्वाचं आहे. दरम्यान Sanjay Raut आणि Nana Patole यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप बघायला मिळत आहेत.
महाविकास आघाडीचेच उमेदवार आहेत आणि राहतील. ज्या कोणाला विरोधात भूमिका घ्यायची असेल त्याने आताच घ्या. आला तर तुमच्या बरोबर, नाही तर तुमच्याशिवाय. सांगली आम्ही जिंकून दाखवतो. सांगलीमध्ये आमची कोंडी करण्याचा प्रयत्न करा तर जे जे कोंडी करतील त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही त्यांची कोंडी करून घरात बसवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही बऱ्याला बरे आहोत. आम्हाला सत्तेचा या दुकानदारीचा मोह नाही. आम्ही लढणारे लोक, आम्ही लढून जिंकणारे लोक, आम्ही सेटिंग करून जिंकणारे लोक नाही.
पहिले Sanjay राऊतांनी आपल्या नौटंक्या पूर्ण थांबवाव्यात. खरं तर ते एक मोठे नेते आहेत शिवसेनेचे, त्यांनी काय बोलावं त्याच्या एक मर्यादा त्यांनी ठेवाव्यात. आणि मी वारंवार सांगतो की हा सामोपचाराने आम्ही हा प्रश्न सोडवू, वरिष्ठांच्या लेवलवर सोडवू. हे सांगत असताना सुद्धा एका छोट्या कार्यकर्त्यासारखं असं वक्तव्य Sanjay राऊतांनी करू नये असा माझा सल्ला त्यांना पहिले आहे. एक दोन दिवसामध्ये जमलं तर उद्याच या सगळ्या प्रश्नावर आम्ही पडदा टाकू.
तुम्ही स्पष्ट भूमिका जाहीर केली, उमेदवार जाहीर केला तुम्ही असेल किंवा उद्धव ठाकरे साहेब असतील, मात्र काँग्रेसच्या वरिष्ठांची काही जबाबदारी होती की त्यांनी जर ते अगोदर स्पष्ट सांगितलं असतं त्यांच्या स्थानिक नेत्यांना जे काय चर्चा सुरू आहे, तर हा वाद विवाद.
ठीक आहे, तो विषय आमच्या दृष्टीनं तो वाद आणि विषय संपलेला आहे. काल माझी सांगलीतल्या सुद्धा प्रमुख काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांशी चर्चा झाली. काल माझं <clears throat> Vishwajit Kadam यांच्याशी माझं बोलणं झालं. आपण कार्यकर्त्यांच्या भावनाचा आदर केला पाहिजे या मताचा मी आहे. जसं आम्ही शिवसैनिकांच्या भावनांचा आदर करतो.
दरम्यान सांगलीच्या जागेवरून नितेश राणे यांनी सुद्धा राऊतांवरती निशाणा साधलाय.
आमदार नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंसह राऊतांवरती सुद्धा टीका केलेली दिसतीये. सांगलीमध्ये फ्रेंडली फाईट झाली तर ठाकरेंच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल असं त्यांनी म्हटलंय.
भिवंडी आणि सांगलीमध्ये, किंबहुना सांगलीमध्ये जिथे हा संजय राजाराम राऊत तोंड काळा करत फिरतोय, काँग्रेसला शिव्या देत बसलाय, ह्या सांगलीमध्ये अगर फ्रेंडली फ्लाईट झाली फाईट झाली तर मी दा, दाव्याने किंवा आत्मविश्वासाने सांगू शकतो की या उबाठाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल. ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही, जो संजय राजाराम राऊत ज्या मुंबईमध्ये भांडूपमध्ये ज्या वॉर्डमध्ये राहतो तिथे पण उबाठाचा नगरसेवक नाही, तिथे वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येतोय, जो स्वतःच्या राहण्या राहत्या घराचा नगरसेवक निवडून आणू शकत नाही, तो प्रचाराच्या निमित्ताने आणि मोठ्या मोठ्या वल्गना करत सगळीकडे फिरतोय.